नमस्कार, मी वर्षा, Varsha's Recipe मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी बनवणार आहे. इथे मी पाव किलो शेंगा घेतल्यात, त्याच्या शिरा काढून एक इंचावर तुकडे करून घेतलेत. आता हे आपल्याला थोडंसं मीठ घालून चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. मी अशाच पाण्यामध्ये थोड्या वेळ ठेवणार आहे. आता मसाला बनवून घेऊया. इथे मी तवा तापत ठेवला आहे. यावरती एक मोठ्या आकाराचा कांदा उभा पातळ कापून घातला आहे. कांदा आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. आता कांदा आपण चांगला हलवत राहूया. दोन ते तीन मिनिटांमध्ये कांदा चांगला भाजून जाईल. इथे मी खोबरंसुद्धा भाजून घेणार आहे. मी गॅसवरच असं भाजलेलं आहे. आता कांदासुद्धा बघू शकता एकदम छान असा भाजलेला आहे. आता यामध्येच आपण खोबरं बारीक कापून यामध्ये घालायचं आहे. त्याचबरोबर सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर आणि एक इंच आलं असं यामध्ये घालायचं आहे आणि हे वाटण वाटून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं पाणी घालून आपल्याला वाटण वाटून घ्यायचं आहे. मी थोडंसं डाळवंसुद्धा घातलं आहे, यामुळे आपली भाजी दाटसर होणार आहे. आता हे वाटण थंड करून आपण वाटून घेऊया. आता इथे मी कुकर गरम करून घेतलं आहे, त्यामुळे दोन चमचे तेल घातले. तेल चांगलं गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी घालायची. मोहरी चांगली फुलली आहे. आता पाव चमचा हिंग घालायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये सात ते आठ कढीपत्त्याची पानं घालायची आणि सुके मसाले घालायचे. एक चमचा मिरची पावडर, पाव चमचा हळद पावडर, अर्धा चमचा धने पावडर घातले आणि पाव चमचा गरम मसाला घातला. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचे. मसाले छान असे परतले. आता यामध्ये आपण शेंगा टाकून घेऊया. मी दोन पाण्याने शेंगा चांगल्या स्वच्छ धुवून घेतल्यात, यामुळे यामध्ये जो कडवटपणा आहे तो कमी होतो. आता या मसाल्यामध्ये शेंगा टाकून घ्यायचे आहेत आणि दोन मिनटं छान परतवायचे. मसाल्यामध्येच आपण दोन मिनटं छान अशा शेंगा परतून घेणार आहे. आता याला सगळीकडून चांगला मसाला लागला आहे आणि शेंगासुद्धा छान परतल्यात. आता आपण जे वाटण बनवून घेतलं होतं ते यामध्ये घालायचं आहे. सगळं वाटण यामध्ये घालूया, थोडंसं मिक्स करू आणि जेवढं पाहिजे तेवढं यामध्ये पाणी घालायचं आहे. तुम्हाला जितपत पातळ रस्सा पाहिजे त्या प्रमाणात त्यामध्ये पाणी घालायचं आहे. आता मी दीड ग्लास पाणी यामध्ये घातलेलं आहे. आता चांगलं मिक्स करून घेऊया. व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि बघू शकता तुम्ही कितपत पातळ मी हा रस्सा ठेवलेला आहे. शिजण्यासाठी थोडंसं पाणी एक्स्ट्रा टाकलेलं आहे. आता यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर हे मी चांगलं मिक्स करणार आहे आणि त्यानंतर यावरती झाकण ठेवून लो फ्लेमवरतीच आपण दहा ते पंधरा मिनटं शेंगा संपूर्ण शिजेपर्यंत आपल्याला भाजी शिजवून घ्यायची. आता भाजीला चांगली उकळी आली आहे. गॅस मी लो केला आहे. आता यावर झाकून ठेवूया आणि दहा मिनटं चांगली शिजवून घेऊया.
बघू शकता भाजी आपली बनवून तयार झालेली आहे. शेंगासुद्धा एकदम छान शिजलेल्या आहेत. आता आपण दाबूनसुद्धा बघू शकता, एकदम मऊ असा शेंगा शिजलेल्या आहेत. आता यावरच आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि आपली शेवग्याची रस्सा भाजी बनवून तयार झालेली आहे. दुपारच्या जेवणात किंवा रात्रीच्या जेवणामध्ये तुम्ही रस्सा भाजी बनवू शकता. भाकरी चपातीबरोबर किंवा भातासोबत खायला अप्रतिम लागते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.